हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता भन्नाट अशी रेसिपी बनवलेली आहे. इथे रात्रीचा आहे ना भात राहिलेला, तर मग आता त्याचं मी आहे ना छान असा अंडा फ्राय राईस बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. भरपूर असा कांदा घेतलेला आहे आणि कांदा छान असा आहे ना एकसारखा हलवत राहायचा, म्हणजे कांदा छान आपला भाजला जातो. आता त्याच्यामध्ये आहे ना कढीपत्ता टाकूयात, छान असा पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर त्याच्यामध्ये पाहू शकता कांदा आपला छान असा गुलाबी होईपर्यंत छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक चमच आहे ना आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट ही छान अशी आपण आहे ना परतून घेऊयात. अगदी झटपट आणि मस्तच असा आहे ना आपला अंडा फ्राय राईस होतो. इथे इथे मी आहे ना दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्ये कट करून उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, पाहू शकता ह्या पद्धतीने त्या टाकूयात. छान अशी मिरची ही आपण परतून घेऊयात. एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो आहे ना छान असा मऊ होईपर्यंत आहे ना आपण भाजून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये ना मीठ टाकूयात. मिठामुळे ना आपला टोमॅटो छान असा पटकन शिजला जातो. छान असं आपण हे भाजून घेऊयात. अगदी झटपट अशी रेसिपी आहे. रात्रीचा आपला उरलेला भात असतो त्याच्यापासून बनवलेली आहे, खूप सुंदर लागते. आता छान असं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. हळद टाकली, गरम मसाला चवीप्रमाणे जसं तिखट पाहिजे तेवढं चटणी टाकलेली आहे. छान कलर येण्यासाठी बेडकी मिरची पावडर, धना पावडर आणि छान असं हे आपण मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण अंडी टाकूयात. छान अशी चार अंडी घेतलेली आहेत, चार अंडी आपण फोडून टाकूयात. अंडी फोडून झालेली आहेत. एक दोन ते तीन मिनिट आहे ना आपण असंच ठेवूयात आणि दोन तीन मिनिट झालं की आपण छान असं हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता ह्या पद्धतीने.
पाहू शकता छान अशी आपली इथे ना भुर्जी तयार झालेली आहे. आपल्याला अंडा फ्राय राईस बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा भुर्जी बनवायची असते. बघू शकता मस्त अशी भुर्जी झालेली आहे. आपण टोमॅटो जेव्हा टाकलेला त्यावेळेस मीठ टाकलेलं होतं आणि आपल्या भातामध्येही मीठ आहे, त्याच्यामुळे मीठ जर गरज असेल तरच टाका. आणि ते रात्रीचा भात आहे कोलमचा, भरपूर असा भात राहिलेला, त्याच्यामुळे म्हटलं आता आपण अंडा फ्राय राईस करूयात. पाहू शकता इकडे आपली भुर्जी तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो भात आहे तो टाकून घेऊयात. आणि छान असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं आहे ना मिक्स करायचं आणि गरज जर असेल तरच मीठ टाका, नाही तर टाकू नका, कारण भातामध्येही मीठ होतं आणि आपण टोमॅटो शिजतानाही मीठ टाकलेलं होतं. आणि छान असं परतून घेऊयात. गॅस मीडियम ठेवायचा आणि एक छान अशी पाच मिनिटाची वाफ काढून घेऊयात. आता तोपर्यंत इकडे मी ना आमलेट बनवते. एक अंडं घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये फोडून घेतलं आहे, त्याच्यावरती हळद टाकायची, थोडीशी चटणी टाकायची, चिमूटभर मीठ टाकायचं, छान असं फेटून घेऊयात. पाहू शकता छान असं फेटून घ्यायचं अंडं. तवाही एका साईडला गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की त्याच्यावरती ना थोडंसं तेल टाकायचं सगळीकडून व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये ना फेटून घेतलेलं अंडं टाकायचं. आणि एक दोन मिनिटांनी ना पलटी करून घ्यायचं आणि दोन्ही साईडून अलटी पलटी करून छान असं आमलेट आपलं आहे ना भाजून घेऊयात. साधं प्लेन आमलेट बनवलेलं आहे, याच्यामध्ये मी काही टोमॅटो कांदा काही टाकलेला नाही आहे. आणि इकडे बघा आपला फ्राय राईसही छान असा तयार आहे. बघू शकता मस्त असा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि तितकाच चवदार झालेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात, पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने रात्रीचा उरलेला शिळा भात आहे ना त्याची ना छान अशी रेसिपी करून बघा, नक्कीच सगळे आवडीने खातील. मस्त असा आपला फ्राय राईस तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.